तर चला, आले वावरात खुरपायला. आणि आज आहे ना म्हणजे डबल काम वाट पाहत आहे. कांदे ना जास्त वाढ ना, त्याला टॉनिक मारावं लागेल, कारण वाढणं खूप गरजेचं असतं. आणि तिथं काय अजून एवढे म्हणावं असे वाढणार. तर मग मालक पण येणार आहेत, त्यांना सांगितलं आहे मी फवारा घेऊन या म्हणून. पण आता माहीत नाही ते केव्हा शिकते तिथं. पण त्यांना येऊपर्यंत म्हणलं चला आपण खुरपू. तर पहिल्यांदा एक खुरपणी झाली तरी बघा गवत, हे बघा किती गवत आहे, लय गवत झालंय आता परत. तर चाललंय आपलं हळूहळू घरची घरी, कारण इकडच्या साईडने खुरपलेत काही, इकडच्या साईडने खुरपलेत काही. आता राहिले थोडेफार मधीच वीस बावीस वाफे. तर आज उद्या दोन दिवस घ्यावं लागणार आहे, का नाही. काँग्रेस तर नुसतं झेंडेवर ब्याला आलं, एवढं काँग्रेस झाले, पण आता त्याला विलाज नाही. हे पहा, ब्याला आलंय काँग्रेस पार. दम्मा दम्माने आपलं चालून द्यायचं. आता दुपारी उन्हाचं ना ह्या टायमाला इथून पुढे ना थोडे कांदे असे सुकल्यावानी हळूहळू असं माना टाकल्यावानी दिसतेत, नंतर आपोआप हे होतात. तर चला करू खुरपायला सुरुवात. आता इथं वावरात आल्या आल्याच तुमच्याशी गप्पा मारीत जर बसलं तर मालक म्हणते मग याच्यामुळेच तुला खुरपायचं उरकत नाही. तर खुरपू आता नंतर, हे ब्लॉक काढू नंतर तुमच्याशी नंतर गप्पा मारीन. मालकाला सकाळपासून ओरडत होते फवारा मारायला या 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 टॉनिकचा, ते आताशी का आले तर फवारा मारायला. कांद्यावर टॉनिकचा फवारा मारायचं काम चालू आहे, तर ते पा मारते. सगळे पाच सात पंप होणार होते, पण त्यांना एवढा कटाळा एवढा कटाळा, बळच आरडून आरडून इथं आले. काय म्हणतात ना, नकटीच्या लग्नाला सतरा विघ्न. त्यात एक पंप चाला ना, परत तो पंप घरी नेऊन ठेवला आणि आता दुसरा पंप घेऊन आले तर मारू राहिले. किती पंप राहिले हो?
एखादा पंप होईल.
लय कटाळा, सारे दोन चार पंप नाही होत तर लगेच ओरडत येत मोठ्या मोठ्याने.
तिथपर्यंत आता इकडून सगळं झालं आहे, तिकडून मकाच्या कडेनं राहिलं वाटतंय थोडंसं, तेव्हा तिकडे तिकडे चालले. काय होतं, फवारा मारला का ही कांद्याची पात आहे नाही पोसती, आणि जशी जशी कांद्याची पात ही मोठी होईल ना तस तसं खाली बुडाला असं कांदा इथं पोसत असतो. म्हणून मग ते मारणं गरजेचं असतं. तसं नाही तर कांद्यावर दुसरा काही रोगराई काहीच नाही आहे, हिरवेगार आहेत मस्त चालले तर. पण म्हणलं मारा उन्हाचे थोडे सुकल्यावर पण वाटते तर, आणि शिरळ पडलं का मग हे होते तर मस्त भारी दिसतात मग. तर चला मालक मारतात फवारा, आपलं चाललेलं आहे खुरपायचं काम. तर ते कुत्रं कसं पळतं रस्त्याने ते पण निघले ब्लॉगमध्ये. चला मग बाय. शेवटचा पंप राहिलाय वाटतंय का अजून एक हे काय माहिती, झालेच आहेत आता मारायचे, डबल मार राहिले. होय किती पंप राहिले, किती पंप राहिले, किती पंप राहिले?
एक राहिला.
डबल मार राहिले का आता? डबल मार राहिले. किती छान पडत आहे ते पाणी औषध कालून. पाहिलं कुठं वल्ल होत नाही. कडीचं मारलं का? कडीने मारला, कडीने मारला का?
मारलं मारलं.
तर नमस्कार तुम्हाला सर्वांना माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. आज मी तुम्हाला अचानकच फोन केला.
आली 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 आली. अरे माणसं आहेत त्याच्या. हा, सगळे भरलेले माणसांनी.
कोण कुठं जातात आता सगळं कोण त्यांच्यावरच जगले कुठं कोण कुठं कोण जातात कोण कुठली घटना
तेच काम आहे. आहे ना हा. हा.
तर रेल्वे चालली होती, रेल्वेमुळे
पोरगा आला पण पहिलीला गेले
हा.
बऱ्याच वेळची गाडी येत थांबली, दहा मिनटं झाले.
शेवटचीच म्हणे आता काही तू यायचं आहे का मी त्याला भेटत तर तो माझा खूप बोलणार
आणि माझा चेहरा बघा कसा झाला, तेलकट तेलकट. तर बसमध्ये बसून आता उन्हाळ्या दिवसाचं आहे ना, कुठं जायचं
नाही एका बैठकीतले माणसं ना ते. आता मोठ्या तर
आणि
म्हणलं, प्रवास करायचं
नानाशिवाय
माणसं चांगले ते चांगले गुण निघायचेच ना हो.
म्हणलं तर लई थकतं माणूस, पण विलाज नसतो, कधी कधी जावं लागतं.
त्यांच्याशिवाय आमच्या बागत बगत वावर नानाशिवाय पानच ढळत नव्हतं ना बाई, कधीच नाही.
आज असं अचानकच दौरा झाला तर जावं लागलं, मग त्याला विलाज नाही. पुढं कशासाठी गेले हे पुढं तर कळणंच तुम्हाला, एखाद्या वेळेस तो
इमानदारी टिकवली त्यांनी.
इमानदारी आणि इमानदारीच ते खरं करतो बरं का देव.
ब्लॉग उद्याच येईल कशासाठी आले तर. पण आता
इमानदारी.
इमानदारी टिकवली नानाने.
आले अचानक. आणि काल काल घाई घाई फवारा मारून घेतला, सगळं खुरपून
शेवटी शेवटी आले होते, रडीलाच आले होते ते घर
आता घरचं बा
घेतलं.
आल्याला
गरीब
तुम्ही तर बघितलंच ब्लॉगमध्ये
लोटायचा दिवस
हा.
फवारा मारायचं काम चालू होतं मालकांचं.
काय काय त्यांचं काही सुख नव्हतं जणू काय काय बाबा.
पण मग आता त्यांनी
किती वेळा झाला मला जायचं ना.
हा,
फवारा मारला, मी खुरपलं आणि अचानकच काय म्हणतात ना, माणसाच्या तब्येतीचं काही सांगता येत
आता गाडी नसते द्यावं ना इथं धर्माला नाना नको म्हणे
हा.
नाही, म्हणून अचानकच थोडंसं अर्जंट आलं तर जावं लागलं.
नाना नव्हतं आवडत साधं चांगलं वळायला.
तर मग आलेली मी इकडं.
गावातल्या लोक आलता का रत्नाकाचं पोरगं?
पण आता कशाला आले हे
नाही ना, कोणी इथं नाही
नाही
तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये कळेल.
ना.
अजून वाटाणीच चालली, अजून तर
लहान
माहिती झालं असेल ना
पोहोचले नाही, पोहोचले सांगन.
वाऱ्यावर पांगाची जाईल.
तर बघा इथं रेल्वेचा रस्ता दाखवते तुम्हाला.
आम्ही जेव्हा लेकरं वरून परत दोन येत आता दुसरं काय आपण पोरगं बाळ जर नसतं घेत ना.
तर बऱ्याचशा वेळे इथं गाडी थांबली, त्याच्यामुळे लय बोर झाला.
भाऊ गंगे असतील ना, भाऊ गंगेत असतील
आणि दवाखान्यात गेले होते म्हणजे तिथं गावात, पण तिथं काय बजेटच बसलं नाही.
नाना गंगे राहत असतील मळ्यात.
तर मग आता डायरेक्ट नगरला जायचं ठरवलं, तर मग नगरला चालले. बघू आता काय तांत्रिक काय नाही. तर उद्या आता कळलंच, ब्लॉगला कंटिन्यू राहा, कारण हे तर आजच्या ब्लॉगला नाही टाकायला मी, कारण दवाखान्यात गेल्यावर तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये कळलं. झाड आलं ना तर गार हवा लागत, ते छान वाटतं. तसं इतकं गरम होऊ राहिले ना बसमध्ये, खाऊशी वाटत नाही, असं वाटू राहिले कधी उतरण आणि कधी जाईन. पण लांबचा प्रवास असल्यामुळं तर नाही होत ते. नाही का, लोकांचे लय दुखू राहिले. मला आहे ना एवढ्यात माइंडचा प्रॉब्लेम जास्त होऊ राहिला आहे. माझं कायम कुठं जरी गेलं ना तर माइंड लय दुखतं. त्याच्यामुळं आहे ना मला असं कुठं जायचं म्हणलं तर अंगाला काटा येऊ राहिला, आता जाऊशी वाटत नाही. पण गेल्याशिवाय पर्याय नसतो, जिथं जायचं तिथं जावं लागतं. तर उन्हाळ्या दिवसात जर नदीला बिदीला पाणी दिसलं तर खूप छान वाटतं. पाणी होतं नदीला, पण आता नाही दाखवलं तुम्हाला. झाला आता अजून अर्धा अर्ध्या तासाचा रस्ता राहिलाय. मला नाही वाटत मी आता आणखी कुठे गेल्यावर बी ब्लॉग घ्यायच्या स्थितीत नाही, कारण तुम्हाला तर माहिती आहे गाडीत मला कधी वांट्या होत नाही, कधी मळमळ होत नाही, कधी काय नाही. पण माझं गाडीत बसलं ना लय डोकं दुखतं, लय माइंडचाच प्रॉब्लेम आहे मला. आणि असं थकल्यावानी होतं ना की आपोआप चेहरा सुकतो. त्याच्यामुळे मला आहे ना कुठे गेलं ना ब्लॉग घ्यायला जास्त इंटरेस्ट राहतच नाही. तर चला मग चला मग आजच्यासाठी एवढाच ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट चॅनल सबस्क्राईब करा, कमेंट करा, चॅनल सबस्क्राईब करा. उलटं पालटं होऊ राहिले, माझं माइंड थकलेलं नसतं ना तर मग माझ्याकडून उलटं पालटं होत जातं आणि मला कोणतं काम करते ते माझ्या डोक्यात नसतं, कारण हँग झाल्यासारखं होतं मला. तेव्हा जास्त दणदण जर झाली ना तेव्हाच हँग होतं. तर चला मग बाय.